Tick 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 tick. Tissue. हे बघ.
टिश्यू.
टिशू. आमच्या कोकोचा आहे ना होट फुटला बघा, कितीचा होट फुटला.
माय बाळ पडलं खाली, होट फुटला त्याचा. टोपी दाखव.
कसं पडलं सांग तू, कसं पडलं कोको?
ऐ होट चाटतोय तो, त्याला काहीतरी नवीन वाटतंय ते फुगलेलं होट.
हा
ए, दातच घुसला त्याचा बिचाराला, दोनच दात आले आताशी.
हम्म, माझं सोनं. एक तर कोको बाळ आहे ना खेळत होता आणि मला बघितलं तर जोरात पळत आला आणि सटकला.
आई आता होट चाटतो तो कंटिन्यू.
आता होट चाटून अजून एवढा मोठा होणार आहे तो.
ते झालंच आता.
दाखव कोको, दाखव दाखव, इकडे बघ, इकडे बघ, इकडे बघ, दाखव. हो, होट एक सुजलंय ते. I am sorry, I am sorry.
माझ्या मम्माला लागलं सोन पापडी.
तो असं काही लागला का त्याच्या मम्मीकडे नाही जात तो, माझ्याकडेच येतो. त्याला माहिती आहे मी खेळवतो, हसवतो आहे ना. आता मम्मीकडे दिला का लगेच रडतो तो, आहे ना बाबू?
कोको लागलं मम्माला, माझ्या सोनूला लागलं.
नाही बोलायचं मामा सोबत, नाही बोलायचं मामा.
सॉरी कोकम, कोको सॉरी. रडून रडून थकलं माझं सोनं, स्वतःहूनच पडला. इकडनं असं पळत पळत येत होता.
बर बर नाही. त्याच्या ओटा त्याच्या ओटावर आहे ना दुधाची साय लाव थोडीशी, त्याने त्याने थोडं असं बरं वाटतं लगेच.
मग थंड का चाटून घेईन तो.
हो ते बघ, ते बघ. नाही मग ते चाटू दे ना ती साय थोडीशी, पण लावायची ती.
कोकम अय पिल्लू असं करू नको. आई गो.
सॉरी सॉरी. अरे माझे बाय, नाही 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 नाही, तुला नाही, तुला नाही, तुला नाही, तुला नाही. नाचा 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 नाचा. डिंकी चिक डिंकी चिक
<laughs> डिंकी चिक डिंकी चिक डिंकी.
Tick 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 tick. कसं नाचतो आपण? आता त्याला कुठेतरी फिरायला घेऊन जावं लागेल बरं का ग, तरच तो.
तसं रोज पाहिजे फिरायला त्याला, रोज एक दिवस पण नाही.
पण आज आज स्पेशल आहे ना.
एक दिवस जरी फिरायला गेलो नाही तो इतका चिडचिड करतो, बापरे.
ओ my God, ओ काय तुला नाही. हा हे घे. हा हा सोडलं सोडलं. हा हा धर तुझं, हा धर धर. आता सगळं त्याचंच ऐकावं लागणार आहे आजचा दिवस. अ, नाही पाहिजे. हा हा, कापून टाका. हा फेकून द्या, फेकून द्या.
चला माझा चहा गेला जळून वाटतं. थांबा बघू द्या माझ्या चहाची काय वाट लागली.
जा इकडून कॅमेरा कॅमेरा.
बघा
काय ग, काय झालं?
ते माशा आले होते इकडे.
अरे तू तर सगळी साय पण टाकून दिली त्याच्यात.
सॉरी
चहा चहा नाही, साय नाही पित मी.
आओ मी साय बघितलीच नाही ते.
बापरे, साय बघितली नाही म्हणजे. तुझ्या मम्मीला एक तर चहा गाळता येत नाही, वरून वरून ते साय पण टाकून दिली.
आता चहा तुम्हीच गाळायचा.
मी नाही गाळणार.
एक थेंब जर सांडवलं तर बघा, दूध नका सांडवू.
मला मला प्यायचंच नाही, आम्हाला प्यायचंच नाही. कर नाही, नाही प्यायचं आम्हाला, नाही प्यायचं आम्हाला. दर दाखव, नाही प्यायचं आम्हाला चहा. नाही आता मूड नाही ग बाय आमच्या काही. अरे माझे बाय ग, माझे सोनं ग.
सॉरी पिल्लू.
मी चहा गाळतो बरं का, नाही तर काय खरं सांगतो, प्रियाला चहा गाळता येत नाही, ती सगळं खाली सांडून देते. म्हणजे त्या रील बघितली असेल ना त्यांना समजेल, नाहीतर म्हणतील खरंच नाही जमत की काय. काय का प्रिया?
हम्म, नसेल बघितलं तर रील बघून या.
हा, नाही तर कोणी प्रियाच्या हातचा चहा नाही पिणार परत.
हे बघा माझ्या बबड्याचं होत ते जास्त वाढलं प्रीतू,
अजून फुगेल ती थोडा वेळ प्रिया.
त्याला एकदम जड जड झाले बघा तो कसं करतोय.
मी असं बोलत होतो, मम्मी पप्पांचा चहा इकडे देऊ का तिकडे घालू? दरवेळेस एवढा चहा ठेवते बघ, आता याच्यात अजून दोन कप चहा आहे.
तुम्हाला डोनट खायचा नाही म्हणून जास्त चहा बनवला, कळलं? चांगल्याची दुनियाच नाही आहे ना, तुमचा विचार केला मी त्याच्यात.
चहा पिऊन झाल्यावर मला म्हणते ते पोट बघा किती वाढलं. आता हो वाढलंय, खरं वाढलंय पोट, पण मग खाऊ पण घालते, खाऊ पण तीच घालते.
तुम्ही नाही नाही ते डोनट मी तुमच्यासाठी नाही आणले, मी माझ्यासाठी आणलेले. तुम्ही बोलले दोन डोनट उरले ना, चला मी एक पण नाही नाही तुम्ही बोलले मी एक दोन,
अशी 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 टपाटप पलट्या मारते. आता म्हणते तुम्हाला मी डोनेट खाण्यासाठी तर चहा एवढा बनवलाय, आता म्हणते ते डोनेट तुमच्यासाठी नाही आणलंय.
तुम्ही बोलले मला मी एक खाईल आणि एक तू खा, दोघांसाठी आहे म्हणून मग मी जास्त चहा बनवला. तर मी कधीच जास्त चहा बनवत नाही.
देख रहे हो विनोद, बीवी ऐसे झगड़ा करके कैसे जीत जाती है. त्याला थंड थंड दूध लावते आता ती, म्हणजे ना थोडस तो पिऊन पण घेतोय. <laughs> साय अटकेल म्हणून दूध लावतोय थंड थंड ना, तर त्याला ते होटाला थोडा आराम पडतोय आता.
काय झालं मम्माला? या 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 या.
चल बाबडे चल इकडे, चहा प्यायचा तुला? दिल काय काय शिकवतात लहान बाळाला चहा प्यायला तुम्ही?
नाही नाही, चहा नाही पाजायचं त्याला, कधीच नाही.
बापरे, मी कधी देईल का त्याला? त्याला मस्त दूध आणि प्रोटीन, नंतर थोडा मोठा झाला की प्रोटीन. काय बाबड्या?
आता माझं बाळ ओट्स खातं, ओट्स,
ये ढिंकी चिकिंग ढिंकी चिकिंग ढिंकी चिकिंग ढिंकी चिकिंग.
साधे ओट्स त्याला खूप आवडतात.
काय काय झालं, काय झालं? हे बघा, मस्त डोनेट चहा चालू झालाय मॅडमचा. आता हे माझ्यासाठी आणलं.
त्याला पण पाहिजे.
तुला पण पाहिजे सोनू?
मैदा आहे.
तुला पण पाहिजे? तुला खायचं? तुला खायचं आहे? बापरे बापरे, दाखवतोय तो सगळं होट होट कुठं कुठं त्याला फुगलेलं दिसतंय, तर ते जिभेने चेक करतोय तो.
झोप आली तुम्हाला? झोप आली. हे बघा आता मी आहे ना चाललो होतो बाहेर.
चला जा तुम्ही, जाऊ द्यायला जा जा जा.
जाऊ का मी कोको? मग इतका रडायला लागला, इतका रडायला लागला की विचारूच नका. मग आता प्रियाला बोललो तू पण चल. प्रियाचा आत्ता इच्छा नव्हती बाहेर यायची.
पण मग याच्यासाठी
ओय राजू चल चल कोको.
हे बघा ना किती लागलं माझ्या बाळाला बघा ना प्रीतू.
हा चला चला चला. नाही आता नाही, आता नाही, चला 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 जाऊ आम्ही, जाऊ.
जाऊ दे, आम्ही जातो, तू बस घरामध्ये. चल जाऊ, चला आपण.
नाही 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 नाही. <laughs> चल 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 चल.
खुश का पिल्लू तू? ए राजा
तू तू घ्यायचा प्रयत्न करतो, येणार नाही तुझ्याकडं.
चल मम्मा, माझ्या बाळाला खूप लागला. चल मम्मा, चल पिल्लू, चल चल ना मम्मा.
घे त्याला.
हिसकावला जोरात. चल जा डॅडा, बाय बाय.
टाटा बाय बाय.
हा तुम्ही बाय बाय, तुम्हाला बाय बाय. जावा तुम्ही. हा चला जातो मग, मी नाही येत. हा टाटा टाटा. मोबाईल बघत होता.
चल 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 चल. आता आता मम्मीला टाटा.
आता मी नाही आले चालेल ना तुला पिल्ल्या? ए राजा मी आले ना चालेल ना?
तुझ्याशी काही तुझ्याशी काही घेणं नाही. टाटा कर मम्माला, टाटा कर, टाटा कर मम्माला.
बाय बाय पिल्लू, बाय बाय सोना राजा, बाय बाय. चला जाऊ, चला बाय.
तुझ्याशी बोलायचं पण नाही आम्हाला. टाटा. चला चल. आज लय शांत शांत आहे ना.
लागलं ना म्हणून नुसतं होट चावतंय सारखं.
हम्म.
कोको
बाई तुझा आयफोन.
कोको आलाय आज शॉपिंगला, पण कोकोने फक्त एक बॉल घेतला त्याच्यासाठी. दाखव प्रीतू बॉल त्याचा. हे बघा, तेच घेऊन बसल्यासारखा तो. कोकोनट तत्ता.
चलो
झाली कोकोची शॉपिंग, बॉल घेतला, खुश आता, खुश झाला आता.
ये
बघा कसं करतो. ये घेतला बॉल मला, ये आता घरी जाऊन खेळेल मी.
चला आता नऊ वाजले, चला मम्माला स्वयंपाक बनवायचा आहे. चला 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 पटकन.